कोणतंही सिमेंट नाही, कोणतंही लोखंड नाही, फक्त दगड, चुना आणि अढळ विश्वासाच्या जोरावर 350 वर्ष ताटमानेने उभा राहिलेला हा Par Pul हा शिवरायांच्या दूरदृष्टीचा साक्षीदार आहे. प्रतापगडाच्या पायथ्याशी हिरव्या पाचुरलेल्या डोंगरदऱ्यांमध्ये विसावलेलं पार्वतीपूर नावाचं एक ऐतिहासिक गाव. काळाच्या ओघात पार झालेलं हे गाव आजही जपून ठेवतंय एक अनमोल ठेवा म्हणजे हा Par Pul. सुमारे 1656 ते 1658च्या सुमारास प्रतापगडच्या उभारणीच्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यकाळात कोयना नदीवर हा पूल उभारला गेला. 8 मीटर रुंद, 52 मीटर लांब आणि 15 मीटर उंच तयार केलेला हा पूल आजही 350 वर्षानंतर एकही दगड निसटलेला नाही, एकही चिरा ढासळलेला नाही. हा पूल केवळ स्थापत्यच नव्हे, तर तो शिवकालीन अभियंता कौशल्याचा अजरामर पुरावा आहे. आज आपण इंग्रजांनी बांधलेल्या 100 वर्ष जुन्या पुलाचं कौतुक करतो, पण हा Par Pul तब्बल 350 वर्षापासून अबाधित उभा आहे. हा पूल म्हणजेच एक रस्ता नाही, तर शिवरायांच्या दृष्टीचातुर्याचा एक जिवंत पुरावा आहे. ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. अशाच ऐतिहासिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.